नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका म्हणजे प्रेक्षकांची उत्सुकता अधिक वाढलेली असते. सध्या झी मराठीने नव्याने सुरू झालेली मालिका वीण दोघातली ही तुटेना ही प्रेक्षकांच्या मनाचा ताबा घेताना दिसत आहे. तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्या प्रमुख भूमिका असणारी ही मालिका हिंदी मालिका बडे अच्छे लगते है वरून प्रेरित असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र या मराठी कलाकारांच्या सहज वावरांमुळे प्रेक्षकांच्या मनाची पकड घेत आहे. सध्या ही मालिका अशा वळणावर आली आहे की मालिकेतील जोडी समर आणि स्वानंदी एकमेकांच्या समोर आले आहेत. वीण दोघांतली ही तुटेना मालिका आता उत्कंठवर्धक वळणावर आली आहे. काही दिवसापूर्वी समरने रागाच्या भरात स्वानंदीला अटक करण्याचा कट रचला, पण आनंदाने तो थांबवण्याचा प्रयत्न केला. आता आजी स्वानंदीला समरच्या बंगल्यात आणते आणि तिथे दोघांचा आमना सामना होताना दिसणार आहे. समर आणि स्वानंदीच्या आधीच्या भेटी लक्षात घेता ते दोघेही एकमेकांचे शत्रू आहेत, तरीही यावेळी दोघांनी शांतपणे वागण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मालिकेतील या ट्विस्टवर प्रेक्षक प्रचंड खुश आहे आणि मालिकेत समर आणि स्वानंदीची पुन्हा भेट पाहण्यासाठी देखील उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री प्रधानची वीण दोघातली ही तुटेना मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.